नमस्कार बालमित्रांनो येता चौथीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आज आपण एक छानशी कविता बघणार आहोत जिचं नाव आहे फ्रेश फूड काय नाव आहे फ्रेश फूड म्हणजे ताजे अन्न लिसन रिपीट रीड अलाउड अँड सिंग कविता ऐका म्हणा मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा चला तर कविता म्हणूयात म्हणा मी ह्या दोन ओळी एकत्र वाचणार आहे त्यानंतर तुम्ही त्या दोन ओळी म्हणायचं ठीक आहे मी तुम्हाला वेळ देईल रोटी इन द पॅन रोटी इन द पॅन म्हणले परत म्हणा रोटी इन द पॅन रोटी इन द पॅन पफ पफ टॉस टॉस रोटी इन द पॅन पफ पफ टॉस टॉस रोटी इन द पॅन पुढचा उतारा व्हेजी इन द पॅन व्हेजी इन द पॅन परत व्हेजी इन द द इन पॅन फ्राय ड्राय व्हेजी इन द फ्राय ड्राय फ्राय ड्राय व्हेजी इन द पॅन salad in the bowl salad in the bowl crunch crunch munch munch salad in the bowl crunch crunch munch munch salad in the bowl milk in the, envelope, milk in the cup milk in the cup milk in the cup milk in the cup सिप सिप स्लर्प slurp, मिल्क इन द कप सिप सिप स्लर्प slurp, मिल्क इन द कप अशा पद्धतीने ही छोटीशी कविता जिचं नाव आहे फ्रेश फूड थँक्यू